प्रभाग क्रमांक चौदा मधून भाजप व शिवसेना पक्षाच्या उमेदवारांच्या साथीला नमफौज. प्रभाग क्रमांक चौदा मधून महायुतीचे भाजप पक्षाकडून किशोर पाटील तर शिंदे गटाकडून रेश्मा गायकवाड हे दोन उमेदवार निवडणूक लढत असून त्यांच्या प्रचारार्थ मोठा जनसमुदाय नागरिकांशी चर्चा संवाद करताना पाहायला मिळत आहे. प्रभागातील जनतेचा प्रतिसाद व पाठिंबा पाहता स्वागतार्थ हार, पुष्पगुच्छ, आरती, ऑक्शन असे ठिकठिकाणी उमेदवारांचा मानसन्मान होत असताना दिसत आहे. योगायोगाने श्री अधिष्ठान स्थापना पूजा तर कुठे भजन, कीर्तन अशा अनेक आध्यात्मिक शक्तींचा आशीर्वाद महाअनुभवी रूपी लोकांकडून मिळत असल्याने निवडणुकीच्या उमेदवारांमध्ये एक प्रचंड उत्साह पाहायला मिळाला आहे. या निवडणुकीत महायुतीमधील अनेक पक्षश्रेष्ठींनी पनवेल, कर्जत, खालापूर येथून येऊन या निवडणुकीच्या प्रचारात सहभाग घेतला.
भारत माता की वंदे वंदे.
भाजप पदाधिकारी माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, माजी नगरसेवक शत्रुघ्न काकडे, ॲडव्होकेट नरेश ठाकूर यांच्यासह अनेक अनेक नमोयोद्ध्यांनी या प्रचार संवाद, चर्चा व घोषणा करताना दिसले. तर दुसरीकडे खोपोली शहरातील शिवसेना, भाजप, रिपाई पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी नियोजनबद्ध प्रचाराची आखणी केल्याने प्रचारात उत्साहाचे वातावरण टिकून राहिलेले पाहायला मिळाले.
महायुतीचा आपली आपली.
पगार चिन्हासमोरील बटन.
कुलदीप दादा, आगे बढ़ो. तुषार पाटील, आगे बढ़ो.